राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेसंदर्भातील देखील अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांना आनंदी करणारे कामकाज करू, नवे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची शेतकऱ्यांना ग्वाही. कृषी क्षेत्रासाठी काम करण्यास चांगली संधी असून शेतकऱ्यांना आनंदी करणारे कामकाज करू, असे कृषी मंत्र्यांचे प्रतिपादन. पीएम किसान योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग. विसाव्या हप्त्यापोटी वीस हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी वितरित. त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता जाहीर झाला आहे. नेमका हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार पुढे पाहूया. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पीक विम्याची तीनशे एकोणऐंशी कोटींची भरपाई मिळणार, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत पीक विम्याची रक्कम ही जमा झाली नाही अशा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. थकीत असलेली रक्कम आता पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असून तब्बल तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अद्याप ही रक्कम जमा झाली नाही अशा शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. तर आता आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. कांदा प्रश्नी खासदार राजाभाऊ वाजे आक्रमक, निर्यातीला चालना देण्यासाठी अनुदान वाढीची मागणी. दर कोसळण्याची देखील भीती असल्यामुळे सध्या शेतकरी संकटामध्ये पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांना आता या ठिकाणी दरवाढीची प्रतीक्षा असल्याचे चित्र. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या आधीच मिळणार गिफ्ट, सरकार खात्यावरती पैसे जमा करणार. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील लाखो महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार. सरकारचा पैसा आहे आपल्या बापाचं काय जातंय, मंत्री संजय शिरसाट यांचे पुन्हा वादग्रस्त वक्तव्य पाहायला मिळत आहे. सरकारचा पैसा आहे आपल्या बापाचं काय जातंय असं वक्तव्य. ट्रॅक्टरसाठी शेतकऱ्यांना दीड लाख रुपयापर्यंत मिळणार अनुदान. लहान व अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारची योजना, योजनेचा लाभ घेण्याचे देखील आवाहन. देशामध्ये सोयाबीनच्या दरामध्ये सुधारणा, सोयातील सोयाबीनला उठाव, प्रक्रिया उद्योगाकडून खरेदीमध्ये वाढ होत असल्याचे चित्र. पर्यावरण खात्याकडे निधीची कमतरता, पंकजा मुंडे यांची माहिती. निधी नसल्याने व्यक्त केली खंत. लाडकी बहीण योजनेचा होत आहे परिणाम. जालना जिल्ह्यातील सतरा ग्रामसेवक, दोन कृषी सहाय्यकांची विभागीय चौकशी होणार. अनुदान वाटपातील घोटाळ्याप्रकरणी कृषी विभागाचा अहवाल. एनपीएचे संकट गंभीर, सव्वा लाख शेतकऱ्यांकडे थकले एक हजार एकशे शहात्तर कोटी रुपये. परभणी जिल्ह्यातील चित्र, शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा.
सिंचन क्षेत्र वाढीसाठी सरकारची योजना, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. शेतकऱ्यांना सिंचनासाठी मिळणार चार लाख रुपयापर्यंत अनुदान. सिंचन क्षेत्र वाढीसाठी सरकारची योजना पाहायला मिळत आहे. याचा आता शेतकऱ्यांना देखील चांगलाच फायदा होणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांना पंचावन्न कोटींची पीक विमा भरपाई, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यानुसार आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरीप दोन हजार चोवीस मधील काढणी पश्चात पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी धाराशिव जिल्ह्यातील पंच्याहत्तर हजार सहाशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना पंचावन्न कोटी रुपयांची पीक विमा भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यामध्ये आली होती. त्यानुसार आता धाराशिव जिल्ह्यातील पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात असल्याचे पाहायला मिळत आहे. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आला. तुमच्या बँक खात्यावरती पैसे आले की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. पीएम किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोन हजार रुपयांचा हप्ता जमा झाला असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी काहीसा दिलासा मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्ता जमा झाला नसेल अशा शेतकऱ्यांनी केवायसी नसेल केली तर केवायसी करून घ्यावी. केळीचे दर व्यापाऱ्यांनी पाडले. खानदेशामध्ये जाहीरपेक्षा कमी दरामध्ये खरेदीचा प्रकार आपल्याला पाहायला मिळत आहे. खानदेशामध्ये केळी दरामध्ये मागील काही दिवसांमध्ये घट झाली आहे. व्यापाऱ्यांनी एक एक करून दर पाडले असून एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये प्रत्येक क्विंटल या दरामध्ये केळीची खरेदी होत असल्याचे सध्या चित्र आहे. लाडक्या सरकारी महिला कर्मचाऱ्यांना दणका. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेमध्ये बोगस पद्धतीने अनेक महिला लाभ घेत असल्याचे चित्र आहे. सरकारी कर्मचारी असलेल्या महिला देखील लाभ घेत असल्याचे उघड आले आहे. सांगली जिल्हा बँकेकडून नऊशे एकोणपन्नास कोटींचा कर्ज पुरवठा, गरजू शेतकऱ्यांना दिलासा. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक कर्जाची गरज असते, त्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत असल्याचे चित्र. जिल्ह्यामध्ये जुलै ते ऑक्टोबर कालावधीतील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दोन कोटींची मदत, थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार पैसे, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. गतवर्षीच्या नुकसान भरपाईपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून दोन कोटींची मदत जाहीर केली असून आता ही मदत थेट आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी नुकसान भरपाईची प्रतीक्षा होती. नेमकी नुकसान भरपाई कधी मिळणार असा देखील प्रश्न उपस्थित केला जात होता आणि त्याचनुसार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून अहिल्यानगर जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोन कोटी रुपयांचा निधी आता जमा केला जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा.
कांद्याच्या सततच्या उतरत्या बाजारभावामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा चिखल. घसरत्या कांदा दरामुळे शेतकऱ्यांच्या स्वप्नावरती फिरले पाणी. सध्या तरी आता शेतकऱ्यांची तीव्र नाराजी पाहायला मिळत असून शेतकऱ्यांना आता दरवाढीची प्रतीक्षा सध्या पाहायला मिळत आहे. मात्र आता शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले असल्याचे चित्र, शेतकऱ्यांची नाराजी. किसान संपदा योजनेसाठी आता सहा हजार पाचशे वीस कोटींचे बजेट, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारचा मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अजितदादांचे बीडमधील नियोजन बिघडले, शिंदे सेनेला निधीची प्रतीक्षा. निधी वाटपावरून महायुतीत धुसफूस, राष्ट्रवादीसह भाजपाला निधी वाटपामध्ये झुकते माप, सध्याचे चित्र. यंदा शेतकऱ्यांची पीक विम्याकडे पाठ, सरकारवरती देखील शेतकऱ्यांची तीव्र नाराजी. सध्या जर पाहायला गेलं तर पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी पीक पाहणी आणि ॲग्रीस्टॅक शेतकरी ओळख क्रमांक या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून बंधनकारक करण्यामध्ये आले आहे. त्याच त्याचबरोबर एक रुपयाऐवजी दीड ते पाच टक्के विमा प्रीमियम या करण्यामुळे देखील यंदा शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेकडे पाठ फिरवली असल्याचे चित्र. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणारी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील काहीसा दिलासा मिळाला असल्याचे पाहायला मिळत आहे. राज्यातील साधारणतः ब्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्ता जमा झाला असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेसंदर्भातील देखील महत्त्वाचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. गतवर्षीच्या नुकसान भरपाई संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. गतवर्षी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर आता धुळे देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये नुकसान झाले असल्यामुळे आता धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात आहे. अकरा मार्च दोन हजार पंचवीसच्या प्रस्तावानुसार धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी चाळीस कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यामध्ये आला होता. त्यानुसार हा निधी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे गतवर्षी ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते अशा शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील साडेसात लाख शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेकडे फिरवली पाठ. योजनेमध्ये सहभागी होण्याचे शेतकऱ्यांना आव्हान. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस शासनाने ऑगस्टपर्यंत दिली मुदतवाढ. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी बिगर कर्जदार शेतकऱ्यांना चौदा ऑगस्ट तर कर्जदार शेतकऱ्यांना तीस ऑगस्टपर्यंत या ठिकाणी मुदतवाढ देण्यामध्ये आली असून सहभागी होण्याचे आव्हान. पूर्व विदर्भामध्ये विजांसह पावसाची शक्यता. राज्यामध्ये पावसाने उघडीप दिली आहे. तुरळक ठिकाणी ऊन सावल्यांच्या खेळामध्ये श्रावण सरी हजेरी सुखावून जात असल्याचे चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातच आता पूर्व विदर्भामध्ये विजांसह पावसाची शक्यता असल्यामुळे सतर्कतेचा इशारा.
पीएम किसानमधून शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक हजार नऊशे तीस कोटी रुपये जमा, शेतकऱ्यांना दिलासा. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून विसाव्या हप्त्यापोटी राज्यातील साधारणतः ब्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एक हजार नऊशे तीस कोटी रुपयांचा निधी जमा झाला असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा देखील सातवा हप्ता जमा केला जाणार आहे. आलेल्या माहितीनुसार आता पंधरा ऑगस्टपर्यंत राज्यभरातील सर्व पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे देखील दोन हजार रुपये जमा केले जाणार असल्यामुळे आता राज्यभरातील साधारणतः ब्याण्णव लाख शेतकऱ्यांना दिलासा. शेतरस्त्यांसाठी जमिनींचा ताबा, ऐन खरीपामध्ये मोहीम सुरू. महसूल मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सत्ताधारी आमदारांची समिती पाहायला मिळत आहे. शेतरस्त्यांसाठी आजपासून आता मोहिमेस सुरुवात झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. कांदा उत्पादक आर्थिक संकटामध्ये, दर कोसळले, उत्पादन खर्चही निघेना, शेतकरी संकटामध्ये, शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. देशातील प्रमुख भागातील कांदा उत्पादक शेतकरी सध्या मोठ्या संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र. लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकत्र जमा होणाऱ्या तीन हजार रुपये अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जुलै महिन्याचा आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता एकत्रित जमा होण्याची दाट शक्यता पाहायला मिळत आहे. जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये जमा होण्याची शक्यता. आमची महादेवी परत द्या परत द्याचा नारा घुमला. दोन लाख लोकांनी केल्या सह्या, राष्ट्रपतींना साकडे. कसबा बावडा रमण मळ्यातील पोस्ट कार्यालयातून पाठवले. सध्या जर पाहायला गेलं तर आता महादेवी हत्ती परत देण्याची या ठिकाणी मागणी जोर धरत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आमची महादेवी परत द्या परत द्या असा नारा देखील सध्या घुमत असल्याचे चित्र. भावफलक शिल्लक साठा नोंदीस टाळाटाळ, चौवेचाळीस कृषी परवाने निलंबित. जिल्हा कृषी कार्यालयाची कारवाई. लातूर जिल्ह्यातील चित्र. जिल्ह्यातील कृषी सेवा केंद्राची अचानकपणे आता तपासणी केली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. चौवेचाळीस कृषी परवाने आता निलंबित झाले आहेत. भारतीयांनी घाम गाळून ज्या वस्तू बनवल्या त्याच तुम्ही खरेदी करा, ट्रम्प यांचे मृत अर्थव्यवस्था वक्तव्य. टॅरिफ धमकीला पंतप्रधान मोदी यांचे अप्रत्यक्ष चपराक, म्हणाले भारत जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनण्याच्या मार्गावर, भारतीयांनी घाम गाळून ज्या वस्तू बनवल्या त्याच खरेदी करण्याचे आवाहन. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील किंवा जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.